लोकसहभागातून पत्रकाराच्या आरोग्यासाठी निधी उभा करू, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. ट्रस्टच्या माध्यमातून डिजिटल मीडियामधील पत्रकारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. तसेच शासनाबरोबरच लोकसहभागातून पत्रकारांच्या आरोग्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी माहिती उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे Sanjay Bhokare group of institute या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडियाच्या राज्य अधिवेशनाच्या प्रसंगी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे हे होते. आमदार गोपीचंद पडळकर, ज्येष्ठ संपादक संजय भोकरे, डिजि डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, सांगली जिल्हा अध्यक्ष राहुल मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र कांबळे यांच्यासहित राज्यभरातील विविध माध्यमातील संपादक, पत्रकार या अधिवेशनात सहभागी झाले होते. सर्वच माध्यमातील पत्रकारांनी संघटित व्हावे, त्यांचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी सरकार निश्चितपणे प्रयत्न करेल, असं सांगून मंत्री चंद्रकांत दादा पाटील पुढे म्हणाले, पत्रकारांनी सुद्धा समाजातील सकारात्मक गोष्टी आपल्या माध्यमातून जास्त प्रमाणात प्रसिद्ध आणि प्रसारित कराव्यात. केवळ संजय राऊत यांच्यासारख्या राजकारण्यांच्या मुलाखती दाखवण्याऐवजी सामाजिक कार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील व्यक्तींच्या बातम्यांच्यावर जास्त प्रमाणात फोकस करावा, असा सल्लाही मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी यावेळी दिला.
झालेली आहे आणि त्याचं अध्यक्षपद तुम्ही अतिशय तरुण माणसाला दिलंय, सिद्धार्थ भोकरे. सिद्धार्थ भोकरे हे आपल्या वडिलांच्या वारशामुळे मोठे झालेले नाहीत. स्वतःचं एक व्यक्तिमत्व त्यांनी सर्वार्थाने, म्हणजे दिसणं आहे, शरीरयष्टी आहे, बुद्धिमत्ता आहे, शोध प्रवृत्ती आहे, असं सगळं म्हणून व्यक्तिमत्व तयार होतं. दिसणं एवढंच नसतं. असं एक स्वतःचं व्यक्तिमत्व विकसित केले आहे आणि त्यामुळे स्वाभाविक नेतृत्व, नॅचरल लिडरशिप त्याला मिळाली आहे. असे आपल्या सगळ्यांचे अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे नेते सिद्धार्थ भोकरे. संजय भोकरे हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये घेतल्यानंतर दोन प्रकारच्या प्रतिक्रिया येतात. एक म्हणतात वा, एक म्हणतात बाबा सांभाळून. तर असं दोन्ही प्रतिमा एका माणसाच्या नसतात. माणसाची प्रतिमा खडूस तरी असते तर चांगली तरी असते, पण त्यांची दोन्ही प्रकारची आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला, खटास खट असा येतो, तो चांगला आहे त्याला चांगला आहे. असे राज्याचे ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय भोकरे. मी प्रामुख्याने पत्रकार, डिजिटल मीडियामध्ये काम करणारा पत्रकार, मग त्याचे प्रश्न अशावर बोलणार आहे. एक अत्यंत असंघटित, अनऑर्गनाइज हा ग्रुप आहे.
त्यातले नवोदित असे आहेत की ज्याला दोन हजार तरी दरमहा मिळतात की नाही शंकाच आहे. त्यामुळे एवढं कमी उत्पन्न ज्यावेळेला असतं त्यावेळेला माणूस थोडा इकडे तिकडे हात मारायला लागतो. तर त्यामुळे त्याच्या उत्पन्नाची, कुटुंब चालण्याची व्यवस्था समजा आपण नीट करून दिली तर बऱ्याच गोष्टी सोप्या होतात. आणि त्यामुळे एक सारखा आग्रह मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये धरतो आहे की एक दोन तीन कॅटेगरी अशा आहेत की ज्यांना सुरुवातीचे पाच वर्ष सरकारने सपोर्ट केला. त्याच्यामध्ये पत्रकार, त्याच्यामध्ये वकील आहे की ज्याला सुरुवातीच्या काळामध्ये तो सिनियर चहा पण पी म्हणत नाही, तो उभा राहतो तर त्याला बस पण म्हणत नाही आणि कामं करून घेतो. मग तो मात्र जिद्दीने मी यातून शिकेन अशा भूमिकेमध्ये राहत असतो. त्याला सपोर्ट केलं पाहिजे. पहिले पाच वर्ष त्याला स्टायपन देता येईल का सरकारच्या वतीने? तसाच पत्रकार एक वर्ग आहे की ज्याला सुरुवातीच्या काळामध्ये त्या वर्तमानपत्राचा मालक, त्या डिजिटल मीडियाचा मालक हा त्याच्या घरी दोन वेळचं जेवण मिळेल इतके पैसे देतो. त्यामुळे तू जाहिरात आण तर तुला मी पर्सेंटेज देतो, त्यात तू घर चालव. त्यामुळे तो एक आग्रहाचा विषय माझा आहे आणि तो मी लावून धरणार आहे. पण लगेच शक्य काय? तर मग मी नेहमी म्हणत असतो की money save is money earn. पैसे वाचवणं हे पैसे कमवण्यासारखं आहे. मग त्याचे काही खर्च वाचवता येतील का? उदाहरणार्थ आरोग्याचा खर्च वाचवता येईल का? त्याच्या मुलांच्या शिक्षणाचा, प्रामुख्याने मुलींच्या शिक्षणाचा खर्च वाचवता येईल का? अशा अर्थाने काही रचना आपण लावली पाहिजे. अशाच प्रकाराने डिजिटल मीडियामध्ये काम करणारा आणखीन जो ग्रुप आहे त्या ग्रुपला मागे लागून लागून मी एक ट्रस्ट करायला लावला आणि त्या ट्रस्टमध्ये आता आवश्यकताप्रमाणे अनेक लोकांना आवाहन करून मी पैसे आणणार आहे आणि लोकसहभागातून त्या ट्रस्टमध्ये पैसे पुरेसे आणून प्रामुख्याने पत्रकारांच्या मुलींची शिक्षण आणि पत्रकारांच्या घरच्यांचे आजारपण, कार्ड काढणं, विमा उतरवणं हा एक भाग झाला. तर त्यावर मी एक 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 वाक्य बोलणार आहे, एक प्रॅक्टिकल प्लॅन माझ्यासमोर आहे. तर तो ट्रस्ट सगळ्या पत्रकारांची काळजी करेल. पण मग किती करेल? तुम्ही ताकद तर बघा आमची, तुम्ही एक ट्रस्ट करा आणि दर महिन्याला, दर आठवड्याला येणारे प्रपोजल्स तुम्हीच तुमच्या कमिटीने त्याची स्क्रुटिनी करायची आणि त्या स्क्रुटिनीमधून मांडायचं की बा हे आमचे पत्रकार आहेत, त्यांची मुलगी पॉलिटेक्निकला शिकते, तिला फी भरायची आहे, तिला एक अडतीस हजार रुपये लागणार आहेत. पद्धत अशी राहील की ट्रस्ट डायरेक्ट त्या कॉलेजवर आर टी जी एसने पैसे वाटेल. सेम अबाउट आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत तर सोपं असं आहे की इतकं मोठं नेटवर्क देवेंद्रजीने उभं केलं आहे, मी उभं केलं आहे, गिरीश महाजनने उभं केलं आहे, तर म्हणजे तुम्हाला पैसेच लागणार नाही. मग सुरुवातीला पेशंट आला, पत्रकाराचे नातेवाईक आले की त्या नातेवाईकाला कुठल्या स्कीममध्ये बसवता येईल असं प्रयत्न करून मी तर एक पोर्टल डेव्हलप केलं, ज्या पोर्टलमध्ये कुठलाही पेशंट आला की ती सगळी माहिती आम्ही टाकून देतो आणि त्या पोर्टलशी कनेक्ट असणाऱ्या अनेक दानशूर व्यक्तींना ही सवय लागून गेली की दादाचा पोर्टलवर आलाय ना तर आपले पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख टाकायला सुरुवात करायची.
बत्तीस बत्तीस लाख रुपये खर्च येतो अशा प्रकारचे ऑपरेशन सुद्धा स्कीममध्ये बसलेले दोन पाच लाख रुपये वजा झाल्यानंतर आपण लोक सहभागातून मिळवले. एका कोल्हापूरच्या रिक्षावाल्याच्या मुलीचा पाठीचा अख्खा कणा बदलला, बत्तीस लाख रुपये खर्च आला. तर मला असं वाटतं की आपल्याला उत्पन्न स्वतःचं किती मिळेल, त्यातून आपल्याला आपल्या सेव्हिंगमधून मुलीचं लग्न करता येईल का, सेव्हिंगमधून आई वडिलांचा वैद्यकीय खर्च बघता येईल का, सेव्हिंगमधून मुलीचं शिक्षण करता येईल का. ज्याचं सेव्हिंग चांगलं आहे त्याने ते करावं, तो तो कशाला कोणाकडे येईल. पण वारंवार मला फिरताना जाणवत आहे की दिवसभर काबाड कष्ट, म्हणजे आमच्या शेतावर जाणारा मजूर जसं दिवसभर उन्हामध्ये काम करताना बघून मनाला वेदना होतात, तसं महिला पत्रकार सुद्धा दिवस दिवसभर एखादा एखादा नेता येणार आहे, मग त्याला मला पकडता येणार आहे, त्याच्याकडून कधी न्यूज मिळणार आहे, म्हणून दिवस दिवसभर उन्हामध्ये महिला पत्रकार उभे असतात. रात्री दोनला बाहेर पडावं देवेंद्रच्या घरी तर दहा पत्रकार उभे आहेत, काहीतरी बातमी मिळेल, त्याच्यामध्ये चार महिला, अरे दोन वाजले जा की घरी, आणि त्यातून मिळणारे पैसे किती. आणि म्हणून मला असं वाटतं की पत्रकारांनी काय करावं याचं मार्गदर्शन करायला वानखेडे जे बसलेले आहेत, दिवसभरात बाकी नेत्यांनी म्हटलं असेल, पण आपण संघटित होऊन आपल्या प्रश्नांसाठी भांडण्याच्या बाबत संघटनेचे दोन प्रकार असतात, भांडणे आणि आपण आपले प्रश्न मार्गी लावणे. त्यामुळे आपण आपले प्रश्न मार्गी लावण्यामध्ये मग तो पत्रकार भवनाचा विषय असेल, पत्रकारांच्या घराचा विषय असेल, हे सगळे विषय हे त्या त्यावेळेला आपण मार्गी लावू असं मी शब्द देतो. सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, पण आपल्याला एक सांगतो, कायद्याचं नॉलेज नसल्यामुळे वर्षानुवर्ष आपली कामं मार्गी लागत नाही. सरकारी पैसा प्रायव्हेट लँडवर खर्च करता येत नाही. आता नगरपालिकेने जागा दिली विट्याला, त्याच्यावर मी नियोजन म्हणून पैसे देतो आणि पत्रकार भवन चांगलं उभं करतो. परंतु सांगलीमध्ये जर आपल्याला सरकारी लँड मिळणार नसेल, मिळाले
मिळाली. उतार्यावर नव्हतं ना.
तर त्या सरकारी लँडवर नियोजनमधून पैसे टाकू आणि सी एस आरमधून पैसे मिळवू. तुम्ही आता दरवेळेला लँड मिळेल लँड मिळेल सांगू नका, तुम्हाला आता डिझाईनच करून द्या, डिझाईन एस्टिमेट. मला तो एक प्रॉब्लेम संपूर्ण समाजामध्ये जाणवतोय की कुठल्याही विषयाचं नंतर पाठपुरावा कुठे करत नाही. आणि त्यामुळे मी संजयजींना आता मागेच लागणार आहे, कुठे जागा दाखवा, मोजून घ्या पहिले, त्याचं सातबारावर चढवा, त्याचं डिझाईन करा, त्याचं एस्टिमेट करा आणि त्या प्रपोजल नियोजनमध्ये कशा कोणत्या हेडखाली बसते म्हणून ते आपण करू. पण मी सरकारी पैशावर अवलंबून नाही. सरकारी पैशाव्यतिरिक्त आज समाजामध्ये पैसे देऊ शकणारी इच्छा ही प्रचंड लोकांची निर्माण झाली आहे की ती फक्त काम पडताळून घेतात आणि कोण सांगतो यावर सुद्धा त्याचं महत्त्व असतं. हे सांगतायत योग्य कामासाठी सांगत असतं.